नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026 करिता असे महत्त्वपूर्ण टॉपिक्स पेपर 1चं आपण जाणून घेणार आहोत, जे अपकमिंग एक्झामिनेशन आहे त्यामध्ये आपल्याला 100% हे टॉपिक करायचेच आहे. यापैकी एकही टॉपिक मित्रांनो तुम्ही स्किप करू नका. काय होतं, पेपर 1 हा जनरल पेपर आहे, कॉमन आहे, सगळ्यांनाच असतो. त्यामुळे या पेपरमध्ये 80, 90 आणि 90+ आपल्याला स्कोअर करायचा आहे. आता हे स्कोअर करण्यासाठी एक पूर्वनियोजन, काही महत्त्वाचे टॉपिक, PYQ analyse करणं, या सगळ्या बाबी आपल्याला करायला हवं. हा पर्टिक्युलर सेशन 2026चं जर आपण प्रिपरेशन करीत आहात, आपल्या सगळ्यांसाठी खूप जास्त कंप्लीट गायडन्स करणारा ठरणार आहे, कारण एक्झामिनेशन संबंधित इतकं शुअरली टॉपिक तुम्हाला नक्कीच मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे हा सेशन शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओ लेक्चरमध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही अभ्यास करताना काटेकोरपणे पालन करा, जेणेकरून 100% तुम्ही क्वालिफाय होऊन जाल. ठीक आहे, नाही होणार अशातला भाग नाही, पण काही गोष्टी जी मी सांगत चलते ते तुम्ही नक्कीच आवर्जून लक्ष द्यायला हवं. फक्त लक्ष देऊ नका, तर त्याला फॉलोसुद्धा आपल्या अभ्यास करताना करा. अभ्यासाला सुरुवात करताना टॉपिक्स हे तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे, कारण मी शुअरली तुम्हाला सांगित आहे की हे टॉपिक येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील तुम्हाला विचारलं जाईल. व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट परीक्षा याकरिता कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आजपासून म्हणजे 16 फेब्रुवारीपासून आपली बॅच सुरू झालेली आहे. या बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे. नेटचा पेपर 1 यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे. 10 वर्षाचं PYQs आपण सॉल्व्ह करूया, जेणेकरून PYQ कसं येतात आणि रिपीटेड फॉर्ममध्ये जर आलेले तर आपण योग्यरित्या आन्सर करू शकतो. 5000पेक्षा अधिक MCQs आहे. कुठलंही रेफरन्स बुक वापरण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. ठीक आहे, डायरेक्ट या नोट्स यूज केलं आणि यामध्ये नोट्स तर आहेच, पण 50 टेस्ट देखील तुम्हाला मिळेल पेपर 1च्या. रात्री 8 वाजता सेशन असेल लाईव्ह आणि रेकॉर्डेड पाहिजे तितक्यादा बघू शकता. फीस 3000 आहे, डिस्काउंट मिळेल 2600 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बॅच सुरू होत आहे, जॉईन करून घ्या. पेपर 1 प्रमाणे पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि लायब्ररी सायन्स अवेलेबल आहे. 16 म्हणजे आजपासून आपली बॅच सुरू झालेली आहे, जॉईन करा. फीस 10,000 आहे, डिस्काउंट मिळेल 8,000 मध्ये कोर्स अवेलेबल आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी, नेट आणि सेटचा पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. ऑफिशियल नंबर्स बघा इथे दिलेलंच आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. तर सगळ्यात प्रथम मी सांगू इच्छिते कम्युनिकेशनच्या युनिटमधील काय असे महत्त्वाचे टॉपिक आहे जे शोर शॉर्ट विचारले जातात आणि तुम्हाला करायचंच आहे. टाईप ऑफ कम्युनिकेशनचा टॉपिक करा, संप्रेषणाचा प्रकार, वर्बल, नॉन व्हर्बल, ग्रुप आणि One way communication, group media करा, कम्युनिकेशनचं सायकल यावर मेजर प्रश्न येतात. ठीक आहे, समूह माध्यमे पण विचारतात. आता इथे लक्षात घ्या, सिलेबसमध्ये कुठेही कम्युनिकेशनच्या डेफिनेशन वगैरे दिलेलं नाही, पण इथून मेजरली 3 ते 4 वर्ष या भागातून प्रश्न आलेला आहे. एलिमेंट ऑफ कम्युनिकेशनवर देखील भरपूर प्रश्न असतात. एलिमेंट घटक कम्युनिकेशनचे जे आहे ना त्यावर रिपीटेड म्हणजे फॉर्ममध्ये तुम्हाला प्रश्न पाहायला मिळेल. पर्सनल कम्युनिकेशनवर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. सोबतच ऑपरेशनल कम्युनिकेशन, then अनौपचारिक informal, features of the media, माध्यमांचं वैशिष्ट्य विचारतात. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन संबंधित सगळ्या घटकांचा अभ्यास करा. प्रसार भारती राहून राहून 2 ते 3दा प्रसार भारतीच विचारलेला आहे. Element of effective communication, type of communication म्हणजे यामध्ये व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल म्हणजे जितके पण कम्युनिकेशनचा प्रकार आपण अभ्यास करतो संपूर्ण प्रकार अभ्यासा. कम्युनिकेशन हे फक्त ओरली नसतं तर ते सिम्बॉलिक वेने सुद्धा होतं, त्यामुळे कम्युनिकेशन संबंधित सिम्बॉल इथे खूप महत्त्वाचा आहे. ओके, त्यानंतर टीचिंग ॲप्टिट्यूड विषयी तुम्ही लक्षात घ्या. लेवल ऑफ टीचिंग एक टॉपिक करा, याला सोडायचं नाही. दरवर्षी MLT, ULT आणि reflective level of teaching. MLT म्हणजे memory level of teaching, ULT म्हणजे अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग आणि RLT म्हणजे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग. दरवर्षी, असं नाही की एक वर्ष विचारलं दुसऱ्या वर्षी विचारलेलं नाही, दरवर्षी आपल्याला लेवल ऑफ टीचिंगवर प्रश्न येत आहे. सोबतच कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लर्नर, मेजर प्रश्न इथून ॲडल्संट आणि अडल्टवर येतात. ठीक आहे, त्यानंतर ऑनलाईन मेथडमध्ये स्वयं, स्वयंप्रभा आणि मूक तीनही करा, कारण लास्ट इयर आपण बघतो स्वयंवर प्रश्न होतं, त्यापूर्वी स्वयंप्रभावर विचारलेला आहे आणि त्यापूर्वी मूकवर प्रश्न विचारलेला आहे. ऑनलाईन पद्धती आणि ऑफलाईन पद्धती हा टीचिंग ॲप्टिट्यूडचा एक असा महत्त्वाचा टॉपिक आहे. यावर्षी जर म्हणजे ऑनलाईन मेथडवर विचारला आहे तर 100% पुढच्या वर्षी ऑफलाईन पद्धतीमध्ये काय कशाचा वापर, शैक्षणिक साधनांमध्ये कशाचा वापर केला जातं, डायरेक्ट प्रश्न तुम्हाला येतात. त्यामुळे तुम्हाला या घटकाला स्किप करायचं नाही. त्यानंतर ग्रेटिंग्स टाईप, श्रेयांकीकरणाचे प्रकार करा, लेवल ऑफ टीचिंगचा अभ्यास करा, टीचिंग कन्सेप्ट रिलेटेड क्वेश्चन्स करा, टीचर सेंटर्ड मेथड काय आहे, सगळे टीचर सेंटर्ड मेथडमध्ये जितक्या आपण मेथड इन्क्लुडेड आहे सगळ्या करा. गिफ्टेड चाइल्ड काय आहे, प्रतिभावंत विद्यार्थी, डायरेक्ट प्रश्न येतात. अडल्ट लर्नर 2 वर्षापासून रिपीटेड फॉर्ममध्ये येत आहे.
टाईप ऑफ इव्हॅल्युएशन हा दरवर्षीप्रमाणेवाला प्रश्न आहे, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा. ठीक आहे, एक प्रश्न कंपल्सरी आहे, एक तर तुम्हाला लेवल ऑफ टीचिंगमधून कंपल्सरी प्रश्न येतात आणि सेकंड म्हणजे टाईप ऑफ इव्हॅल्युएशन. हे दोन असे कंपल्सरी टॉपिक आहे जे अपकमिंग एक्झामिनेशनमध्ये सुद्धा दिसून येईल. क्लासरूम टीचिंग अँड फीडबॅक, स्वयं, स्वयंप्रभा, मूक है ना, टीचिंग मेथड्स करायचं सांगितलं आहे तुम्हाला. इव्हॅल्युएशनचे प्रकार, मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम जसं आपण बघतो ट्रेडिशनल आणि मॉडर्न हे दोनही करा. मूकचा अभ्यास करा. यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड आपलं घटक 2 आहे हा. तर युनिट 2 मध्ये काय अभ्यास करायचा आहे, कारण युनिट 2 अनेक विद्यार्थ्यांसाठी हे खूप इझी आहे, तर अनेक विद्यार्थ्यांसाठी हे युनिट कठीण आहे. ते जे काही असो पण तुम्हाला हे टॉपिक्स करायचेच आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम रिसर्चर क्वालिटी, एका संशोधकाच्या अंगी कुठले गुण असावे. रिसर्च मेथड ज्यामध्ये क्वालिटेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह, ठीक आहे, डिस्क्रिप्टिव्ह, ऐतिहासिक जे आहे हे सगळं रिसर्च मेथड करा. Then measurement scale, ठीक आहे, मोजमापाच्या स्केल करा, नामांकित, ऑर्डिनल, ठीक आहे, हे सगळं स्केल करा. मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सी, केंद्रीय प्रवृत्तीचे माप. रिसर्च आर्टिकलविषयी अभ्यास करा. त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड हायपोथेसिस, चांगल्या परिकल्पनेचं वैशिष्ट्य अभ्यासा. प्लॅग्रिझम हा तर असा प्रश्न आहे दरवर्षी येत आहे, आता कंपल्सरी झालं की काय प्लॅग्रिझम, भरपूर आपण प्रश्न बघत आहोत प्लॅग्रिझमवर विचारले जात आहे. सॉक्रेटिसचं मेथडविषयी विचारतात. एक्सपेरिमेंटल रिसर्च आहे, रिसर्चचे जे कन्सेप्ट आहे त्यांवर प्रश्न असतात आणि त्यासाठी काय करा, पहा कुठलंही अभ्यास, स्टडी म्हणजे काय, वाचली पुस्तक झालं केलं आम्ही स्टडी असं नसतं, याचं बेसिक सुरू करायचं कधीही. ठीक आहे, बेसिकपासून ॲडव्हान्स लेवल गाठायचं, तेव्हाच तुम्ही योग्यरित्या अभ्यास करत आहे असं समजा. नाहीतर जे काही सिलेबसमध्ये दिसतं, एक बुक घेतली त्यातून अभ्यास केला, जे काही टॉपिक त्या बुकमध्ये दिसत आहे ते टॉपिक आम्ही अभ्यास केले म्हणजे आमचा अभ्यास झालं असं नाही, आणि हे तुम्ही समजूही नका. ठीक आहे, त्यामुळे सांगू इच्छिते बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत अभ्यास करा आणि रिसर्च एथिक्स सोडायचं नाही. पॉझिटिव्हिझम, पोस्ट पॉझिटिव्हिझम दरवर्षी 2 वर्षापासून येत आहे. स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंगचा अभ्यास करा, ज्यामध्ये APA, MLA, Chicago manual of style आहे. साहित्यिक चोरींचा अभ्यास करा, ICT and टूल्सचा अभ्यास करा, डाटा कलेक्शन टूल्स काय असतात अँड रिसर्च जर्नल्स काय आहे.
सोडायचं नाही इथले कुठलेही टॉपिक. युनिट 3 आकलनावर आधारित आहे, याचं प्रॅक्टिस करा. हे असे टॉपिक आहे जे येणाऱ्या अपकमिंग एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला जे आहे 100% यश मिळवून देईल. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. हे सगळेच टॉपिक कव्हर करून घ्यायचं आहे. एक योग्यरित्या तुम्हाला नोट्स, MCQ, test series सगळं हवं असेल तर ऑफिशियल नंबर्सवर मित्रांनो आजच कॉन्टॅक्ट करा. यामध्ये संपूर्णतः लाईव्ह सेशनमध्ये डाऊट क्लिअर केलं जाईल. पाहिजे तितका त्या रेकॉर्डिंग बघा, कुठलंही रेफरन्स बुक वापरायचं नाही. अपडेटेड सगळे टॉपिक तुम्हाला शिकवलं जाईल. अत्यंत बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुमचं सेशन होत असतात. सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लुडेड आहे. आजपासून म्हणजे 16 फेब्रुवारीपासून बॅच सुरू झालेली आहे. आजच जॉईन करून घ्या. Thank you so much.